होय पप्पा, तुम्ही एवढा व्यायाम का करता? माणसं बी एवढा व्यायाम करते तू.
व्यायाम?
हा.
तू जेवण का करतो?
माझं पोट भरायसाठी.
आणि पोट भरल्यावर आपण जिवंत राहतो, मग आपल्याला जगता येतं, बरोबर?
हो.
पण चांगलं जर आपल्याला आयुष्य जगायचं असेल तर नियमित व्यायामाची गरज आहे. दररोज व्यायाम केला पाहिजे.
हो.
कोणता आजार व्हायचा न हो होऊ द्यायचा नसेल आपल्याला, निरोगी आयुष्य जगायचं असेल, हे गोळ्या औषधं वगैरे हे खाऊन जगणं हे एक वेगळा भाग आहे. आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं व्यायाम करत बसणं, सकाळच्याला येऊन लवकर उठून, तो एक भाग वेगळाच. हा कडुनिंब बघ, दररोज या कडुनिंबाची दहा बारा पानं जर खाल्ली ना, आपल्या शरीरात कोणतंच पित्त वगैरे काहीच होत नाही. निसर्गाने सगळ्या गोष्टी आपल्याला दिल्यात. या सगळे झाडे आहेत, फुले आहेत, फुले आहेत, फक्त आपल्याला त्याचा आस्वाद घेता यायला पाहिजे. पण लोकांचं कसं आहे, अलीकडचे लोक आहेत ना, सूर्यवंशी झालेत. सूर्यवंशी म्हणजे त्यांचं आडनाव सूर्यवंशी नाही. सूर्यवंशी म्हणजे सूर्य उगवल्यावरती उठतात आणि उठायचं, मग ती बरंच घ्यायचं, तोंडात घालायचा, मग असं चालू करायचं, सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर, इडवाकडं खंगळायचं तोंड, लगेच चहा प्यायचं, आंघोळ करायचं. चहा तर अजिबात पिऊ नये माणसानं, दुधाचा चहा तर पिऊच नाही. अनेक आजाराला आमंत्रण देता येते, डपड वाजूनच या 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 या. त्यामुळे चहा प्यायचा नाही, कोरा चहा प्यायचा, त्यामध्ये आलं वगैरे टाकून मस्त सकाळी चहा प्यायचा. साखर एकदम थोडी टाकायची, आलं जास्त टाकायची, विलायची जास्त टाकायची, आणि तो चहा प्यायचा, तो शरीराला चांगला असतो. पण दररोज दोन तीन किलोमीटर चालायचं. आणि चालताना म्हणजे कसं चालायचं, आता काही लोकांना कसं असतं माहिती आहे का, चालायला येतात ती गप्पा मारत येतात, अमुक इकडं काय झालं आणि तिकडं काय झालं, त्या चालण्याचा काय उपयोग नाही. चालत असताना बोललं नाही पाहिजे आपण, आपल्या श्वासावर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. प्रत्येक श्वासावर असं पाऊल आपलं पुढं पडलं पाहिजे आणि ते पाऊल पुढं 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 गेलं पाहिजे. अशा प्रकारे लोकांनी चाललं पाहिजे. नाही तर बरेच लोक म्हणतात मी चार किलोमीटर चाललो, मी पाच किलोमीटर चाललो, पण ते चालले नाहीत. त्या सगळ्या वेळामध्ये त्यांनी फक्त गप्पा मारलेल्या असतात. ते गप्पा मारीत मारीत जातात इकडं तिकडं, हसत खेळत, ते व्यायाम होत नाही. आणि आपल्या योगशा योगामध्ये जे सांगितलेले आहेत, प्राणायाम सांगितलं आहे बघा, हे बघा, ही कपालभाती प्राणायाम हा इतका चांगला आपल्या हृदयासाठी. हा जर दररोज व्यायाम केला कपालभाती तर कोणत्याच प्रकारचा हार्ट अटॅक लोकांना येऊ शकणार नाही. दुसरा प्राणायाम आहे अनुलोम विलोम, म्हणजे एक नाक नाकाची बाजू दाबायची, दुसऱ्या बाजू श्वास घ्यायचा, परत ती बाजू दाबायची, घेतलेला श्वास हे नाकाच्या बाजूने सोडून द्यायचा, अनुलोम. त्यामुळे भ्रमरी आहे, बसरी आहे, बस्त्रिका आहे, असे खूप प्रकार आहेत, पण ते लोकांनी केले पाहिजे. आपल्याला चांगल्या प्रकारे जीवन जगते. आता या जगामध्ये प्राप्त करणार करण्यासाठी तीन गोष्टी आहेत. त्यामध्ये पैसा आहे, त्यानंतर शरीर आहे आरोग्य, आणि ज्ञान आहे. पण याची जर आपण क्रमाने लावलं ना, सगळ्यात अगोदर शरीर आहे, आरोग्य. आयुष्यात येऊन जर अगोदर काय कमवायचं असेल तर माणसानं आरोग्य कमवलं पाहिजे. दोन नंबरला ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे काय? फक्त शाळेचा अभ्यास करणे आणि चांगले मार्क मिळवणे म्हणजे फक्त ज्ञान नाही. आपल्या महापुरुषांनी जे काय कार्य केले, दुसऱ्या देशामध्ये महापुरुषांनी काय काम केले, ह्याचं आपण वाचलं पाहिजे. अनेक वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजेत. आता आज तुला तर माहिती आहे की आपल्या घरामध्ये किती पुस्तकं आहेत, अजून आपल्याला खूप पुस्तकं आणायचे, पण नुसतं आणून त्याचा ढीग घातला नाही पाहिजे लोकांना दाखवण्यासाठी, बघा माझ्या घरामध्ये किती पुस्तक, माझ्या घरामध्ये. ते आपण अगोदर वाचली पाहिजेत. एखाद्यानं विचारलं बा हे पुस्तक काय आहे, तर त्या पुस्तकामध्ये काय लिहिलं आपल्याला सांगता आलं पाहिजे. पुस्तकांचं बरेच लोक काय करतात, देखावा करतात. नवीन घर बांधलं की पुस्तकाला कपाट करतात आणि त्यात भरपूर पुस्तकं आणून ठेवतात, पण फक्त शिवला लोकांना दाखवायला, म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे अरे वा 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 खूप पुस्तकं वाचतायत. तर असं नाही, पुस्तकं अगोदर आपण आणल्याबरोबर वाचली पाहिजेत आणि वाचल्यानंतर लोकांना त्या पुस्तकाचं महत्त्व आपण पटवून दिलं पाहिजेत. पुस्तक आपलं मस्तक सुधारतं आणि ज्याचं मस्तक सुधारलेलं असतं तो माणूस आयुष्यात कुणाच्याच पुढे नतमस्तक होत नाही. त्यामुळं पुस्तक हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पुस्तकं वाचा आणि नंतर पैसा कमवा. तिसऱ्या नंबरला पैसा आहे. पण अलीकडच्या काळात काय झालं लोकांचं, ते आरोग्याकडे लक्ष देत नाहीत, ज्ञान ग्रहण करत नाहीत, नुसतं पैसा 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 कमवायचा. म्हणजे ज्या वयामध्ये आपण पुस्तक वाचून त्या पुस्तकाचा आस्वाद घेऊ शकतो, चांगलं आरोग्य कमवू शकतो, या वयाच्या कालखंडात ते काय करतात, पैशाच्या पाठीमागं लागतात. चाळीस वर्षापर्यंत नुसता पैसा पैसा कमवतात, स्वतःच्या शरीराची काळजी घेत नाहीत आणि आम्हा पैसा कमवतात. म्हणजे एवढ्या पैशाची गरज बी नसते त्यांना. आपण जर मुलांसाठी जास्त पैसे कमवून ठेवले तर ती मुलं लंगडी पांगडी होतात, असं नाना पाटेकरांनी सांगितलं. तुम्ही फक्त मुलांना चांगलं शिक्षण द्या, शिक्षणासाठी खर्च करा, त्यांच्यासाठी खूप संपत्ती कमवू नका. तुम्ही जर जास्त संपत्ती कमवून ठेवली ती मुलांना तर ती मुलं पांगडी होतात, म्हणजे ती पुढं काहीच करणार नाहीत.
मग वयाच्या चाळीस वर्षे नुसतं पैसा कमवतात, भरपूर पैसा कमवतात आणि मग शरीराकडे लक्ष न दिल्यामुळं मग व्याधी चालू होतात. मग एक एक आमंत्रण देतो आजार दारात येऊन, तुमचा दरवाजा खटखटायला सुरुवात करतो. मग कोणाला शुगर आमंत्रण देते, कोणाला बी पी आमंत्रण देते, कोणाला किडनीचे आजार होत आहेत, भयानक आजार आले आजकालचे. मग कोणता बी आजार येतो. आणि बघा किती गंमत आहे हा. चाळीस वर्षापर्यंत कमवलेली जी काय संपत्ती ना, ती सगळी संपत्ती परत आपण ज्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही तेच आरोग्य नीट करण्यासाठी ते सगळे पैसे खर्च करावे लागतात. आणि एवढे पैसे खर्च करून सुद्धा पहिल्यासारखं आरोग्य मिळत नाही. आणि काही काही लोकांचं तर सारे पैसे खर्च करून सुद्धा ते वाचू शकत नाहीत. मग माणसाला हे कळलं पाहिजे, संपत्ती पैसा कमवायचा, ज्ञान कमवायचा की आरोग्य कमवायचं. आणि ज्ञान आणि संपत्तीमध्ये फरक आहे बरं का. काय फरक आहे? संपत्ती कमवताना कष्ट या, बरोबर आहे. आणि पैसा ज्ञान कमवताना आनंद या. तुम्ही ज्यावेळेस ज्ञान ग्रहण करत असताना हे ज्ञान ग्रहण करत असताना आनंद आहे. हा दोन्हीमधला फरक आहे. संपत्ती कमवताना दुःख आहे आणि पैसा कम ज्ञान कमवताना आनंद आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपल्याकडे संपत्ती येते त्यावेळेस मनामध्ये भीती होते, निर्माण होते. का? कोण चोरून नेईन का, कोण दरोडा टाकेन का, कोण आपल्याला मारेन का, कोण आपल्याला लुटेल का. पण ज्यावेळेस ज्ञान ग्रहण करतो तो माणूस एकदम स्टेबल होतो. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती का? संपत्ती किती कमवा, पैसा किती कमवा, तो चोरी होऊ शकतो. ज्ञान हे कुणीही चोरून नेऊ शकत नाही. आजपर्यंत तुझं असं ऐकलंय कधी की काल रात्री मी झोपलो होतो, दोन चोर आले आणि माझं मेंदूमधलं माझं ज्ञान चोरून नेलं? ऐकलं का कधी? नाही ऐकलं. म्हणून ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी एक सांगू का? संपत्ती तुम्ही जितकी वाटाल त्या प्रमाणात ती संपत संपत जाते. आणि ज्ञान तुम्ही जितकं वाटत राहाल वाटत राहाल तेवढं तुमचं ज्ञान काय होतं, वाढत जातं. आयुष्य हे खूप छोटं आहे. आपण इथं पाहून येतो काही दिवसासाठी आलेलो, येताना एकटे येतो, जाताना एकटे येतो. जन्माला आला आणि मरून गेला, फुकाटचा हेलपाटा झाला. असं आयुष्य माणसाचं नसलं पाहिजे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपली काहीतरी खून ही तर राहिली पाहिजेत. कोई चलते पद चिन्ह पर कोई पद चिन्ह बनाते है तो कोई पद चिन्ह छोड जाते है. मग आपली काहीतरी ओळख इथं ठेवली पाहिजेत. आणि आपण गेल्यानंतर जे लोक आपल्याला शेवटचा निरोप द्यायला आलेले त्यांच्या डोळ्यामध्ये दोन थेंब असू तरी आपल्यासाठी असतील तर आपलं आयुष्य सार्थक झालं. असेही जावे करुणी काही दुनियेतून या जाताना, असेही जावे करुणी काही दुनियेतून या जाताना, गैवर व्हावा जगाच साऱ्या निरोप शेवटचा देताना, निरोप शेवटचा देताना. जय आरोग्यम धनसंपदा.